नाशिक जिल्ह्यात पत्रकारांवर होणारे हल्ले, खोटे गुन्हे तसेच प्रशासनाकडून होणारा नाहक जाच या पार्श्वभूमीवर व्हॉइस ऑफ मीडियाच्या शिष्टमंडळानं जिल्हाधिकारी जलज शर्मा यांची भेट घेतली. पत्रकार प्रतिनिधींनी जिल्हाधिकाऱ्यांकडे पत्रकार संरक्षण समिती तातडीने सक्रिय करण्याची मागणी केली. तसेच प्रशासन आणि पत्रकारांमधील संवाद अधिक प्रभावी व्हावा यासाठी विशेष कार्यशाळा घेऊन वरिष्ठ पोलीस अधिकारी, विविध विभाग प्रमुख आणि पत्रकार यांना एकत्र आणावे, अशीही मागणी शिष्टमंडळाकडून करण्यात आली. कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर पत्रकारांना सुलभ वावर मिळावा, त्र्यंबकेश्वरसह विविध ठिकाणी ठेकेदारीच्या माध्यमातून सुरू असलेली दादागिरी, पार्किंग, टोल वसुली आणि वाहन उचलण्याचे प्रकार थांबवावेत, तसेच ठेकेदारी क्षेत्रातील गुन्हेगारी प्रवृत्तींना आळा घालावा, अशा मागण्या यावेळी देखील करण्यात आलेल्या आहेत. या सर्व मुद्द्यांवर जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी सकारात्मकता दाखवत ठोस पावले उचलण्याचे आश्वासन दिले. यावेळी पत्रकार बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. त्यामध्ये कुमार कडलग, सुरेश निकुंभ, सतीश रुपवते, कपिल भास्कर, संदेश केदारे, सुनीता पाटील, करण बावरी, संजय परदेशी, सचिन गायकवाड, अश्विनी गायकवाड, नसीर मंसुरी, आनंद दाभाडे, सलीम सय्यद आणि बारशीद कुरेशी यांचा समावेश आहे.